Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. फेसबुक लाईव्ह करणारं सरकार नको. ठाकरे गटानं जाहीर केलेला जाहीरनामा मी वाचला. त्यांनी जे अडीच वर्षाच्या सत्तेमध्ये केलेलं काम ते बोलून दाखवत आहेत. महावसुली आघाडी सरकार चालू असतं. जे उद्योग ते महाराष्ट्रातून बाहेर गेले, शेतकरी त्रस्त होते, मेट्रो व इतर प्रकल्प ठप्प पडले. कोविडमध्ये भ्रष्टाचार मोठ्या संख्येने झाला होता. बॉडी बॅग घोटाळा, खिचडी घोटाळा हे घोटाळे महाविकास आघाडीने केले. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपासोबत मत मागायला गेले होते, अशी टीका शिंदे गट शिवसेनेचे कृष्णा हेगडे यांनी केली आहे.
उबाठा गटचं मी मॅनिफेस्टो वाचलं, जे त्यांनी अडीच वर्ष केलं त्यांच्या सत्तामध्ये त्याचंच ते उल्लेख करतायत. पूर्ण महावसुली आघाडी सरकार चालत होती. सगळे जे उद्योग होते ते महाराष्ट्रातून बाहेर गेले. महाराष्ट्र हर सेक्टरमध्ये मागे राहिला. किसान त्रस्त होते. जे मेट्रोचा काम होता, दुसरे इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प होता, ते सगळं ठप्प पडला होता. कोविडमध्ये भ्रष्टाचार मोठी संख्याने झाली होती. बॉडी बॅगमध्ये घोटाळा, खिचडीची चोरी झाली होती. जे कॅगचं एस्टिमेटमध्ये बारा हजार कोटीचा घोटाळा ते महाविकास आघाडी सरकारने केली. दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा ते मतं मागायला गेले होते, ते भारतीय जनता पार्टीबरोबर मतं मागायला गेले होते. नरेंद्र मोदी साहेबांना आयडिओलॉजीचा आयडिओलॉजी आणि बाळासाहेबांचा आयडिओलॉजी, नरेंद्र मोदी साहेबांना नेता मानून ते गेले होते. पण त्यांना काय सीट भेटलं तर ते काँग्रेसबरोबर गेले आणि स्वतःचा सत्ता त्यांनी चालवलं. अडीच वर्ष फेसबुक लाईव्हवरून चालवलं. असं सरकार चालत नाही. महाराष्ट्राची जनता जाणकार आहे आणि असंच जे मॅनिफेस्टोला आणि असं पार्टीला ते बळी पडणार नाही.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.